नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत ना? तर बघा आता मी व्हिडिओ बनवायला घेतला. आज जरा उशीरच झाला बरं का, म्हणजे नाही का रानातली कामं होती आपली, जशी की पाणी चालू करायचं आणि भिजवायचं, तीच कामं चालू होती ना. आता तीच सध्या कामं येतं. खुरपाणीला टाईम आहे अजून, कारण ना कांदा गहू जरा मोठा झाला ना मग त्याला खुरपायचं आहे. आता सध्या आहे तेच कामं चालू आहेत. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की नाही का पाणी चालू असताना मोबाईल जवळ मी ठेवला नव्हता, प्रियंकाचा फोन त्याच्यामुळं नाही उचलला आणि त्याच्यामुळे ही इतका कुटाणा झाला. असं तसं व्हिडिओ चालले तर एकामेकाला बोलतो या. तर भावड्याने काल व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावरती प्रियंकाने पण बनवला की मी म्हणलेली नाही का भावड्याने माझा फोन नाही उचलला, तर प्रियंकाने सांगितलं असं ना, असं मी म्हणली होती, तर त्याच्यावरती तिने स्वीटीचं जोडलंय, बघितलं का? म्हणजे आता मी स्वीटीला सांगितलं असेल का की तू प्रियंका मामीकडे जाऊ नको म्हणून, नाही म्हणता म्हणता बरंच काय काय बोलायला लागली आता प्रियंका. सांगते तुम्हाला बघा, पण त्या अगोदर सांगते, मोबाईल जवळ मी ठेवत नाही, कारण आहे ना आज दारी धरताना निम्मी दारी मी धरली कांद्याची, त्यावेळेस मी मोबाईल घरी ठेवला आणि निम्म्यातून दाजी आलं दारी धरायला, तर दाजींनी मोबाईल जवळ ठेवलेला आणि दारी धरताना ना दाजींकडून मोबाईल दाजींचा पाण्यात पडला, पाण्यात पडला मोबाईल. प्रियंकाचं जसं म्हणणं होतं ना तुमचा मोबाईल पाण्यात तर पडू द्या मग मी माझा मोबाईल देते, पण मी इतकं रिस्क घेतच नाही जवळ मोबाईल ठेवून पाण्यात पडूस तर, घरीच ठेवून देत असते मी मोबाईल. पण दाजींनी तसं नाही केलं, दाजींनी जवळ मोबाईल ठेवलेला तर दाजींचा मोबाईल पाण्यात पडला आणि पाण्यात पडू नये ना म्हणजे लगेच दाजींनी उचलायला गेलं, निम्मी साईट आहे ना म्हणजे ते नाही का चार्जिंगची साईट असते ना ती साईट निम्मी पाण्यात गेली, तर दाजींचा मोबाईल साऊंड गेलेला आहे बघा. साऊंड ऑन केला तरच आवाज येतोय, इकडं बोललेला तिकडून बोललेला इकडून इकडून बोललेला तिकडं, नाहीतर आवाजच येत नाही, पूर्ण आवाज गेलेला आहे. मग काय झालं काय नाही काय माहिती, आता दाजी गेलेत गावात बघा, मोबाईल नीट करून आणते ना. आणि एकतर आपल्याला लगेच घेणं होत नाही, त्याच्यामुळं हा ह्या वस्तू आपण जपून वापरल्या पाहिजेत ना. त्याच्यामुळं मी ना मोबाईल घरी ठेवून देत असते, कोणाचा फोन येऊ वाजून वाजून तसाच का ना, जर अर्जंट असलं तर त्यांचा मोबाईल असतोच आहे, त्यांच्याजवळ फोन करतेत आणि मी घरी आल्यानंतर बघून माघारी करते फोन. पण त्या दिवशी रानातली कामं झाली की घरातली कामं होते म्हणून मी प्रियंकाला माघारी फोन केला नाही, त्याचा तिला राग आला, त्याच्यामुळे तिने व्हिडिओ बनवला, मी बनवला, त्याच्यावरनं ही चाललंय आता ही कुठंतरी मिटतं व्हायला पाहिजे, पण हिने वाढवतच चालले आता, बघितलं का? आता मी तसं काल म्हणले तर तिने सांगितलं ठीक आहे की मी नाही सांगितलं तुमच्या भावाला, तुमचा भाऊ इतका ऐकणार आहे का, आणि घरीच नव्हतं मेन म्हणजे ती बाहेर गेलतं असं सांगितलं तिने, कारण ठीक आहे ना. पण तू काय बोलते की मी स्वीटीला सांगितलं, आता मी पण तसंच म्हणू का म्हणले की तुम्ही स्वीटीला सांगितलं की इकडे येऊ नका माझ्याकडे म्हणून.
आता मी स्वीटीला कशाला सांगन, उलटं स्वीटीला इथून जाताना मी सांगितलं की तू प्रियंका मामीचं आणि माझं असं चाललंय, तुला तर माहिती आहे प्रियंका मामीला राग आलाय किंवा मला राग आलाय, दोघींपैकी एकामेकीचा राग आलाय. राग तर नाहीच आहे आलेला कुणाचाच कुणाला, उगा थोड्या कारणावरनं चाललंय या. पण तिला मी सांगितलं की तू गेल्यावरती प्रियंका मामीची मामाची गाठ भेट घेऊन ये, लेकरांची ह्यांची सगळ्यांची, लेकरं काय ये जा करतात पण मामा मामीची गाठ घेऊन ये, नंतर ना तुम्हाला शूटला जायचं या, तिकडून आलं की लगेचच इकडे यायचं, नंतर वेळ नाही भेटायचा. मी तिला सांगितलं होतं आणि ती गेली नाही वाटते. तर प्रियंका म्हणजे तिने जायला पाहिजे होतं, गाठ घेऊन यायला पाहिजे होतं, पण ती गेली नाही. ती मग प्रियंकाने मग इकडं यायला काय लय लांब आहे का, मग तिने यायचं किंवा बावड्याला लावायचं स्वीटीला घेऊन या म्हणून, तिने पण नाही लावलं ना ती पण नाही गेली. आणि वरनं काय म्हणते की ताईंनी सांगितलं असन की स्वीटीला माझ्याकडे येऊ नका म्हणून. आता मी कशाला सांगू तिला, आ मी पण असंच म्हणू का, मी पण तसंच म्हणू का, असं बरंच काय काय बोलले. मला नव्हतं वाटलं असं तू बोलची नाही असं म्हणशील म्हणून. एकतर बावड्याला मी कालपासून फोन करते, त्याने नाहीच उचलला ना, अजून पण त्याने व्हिडिओ बघितला का नाही काय माहिती, मी काल व्हिडिओ बनवलेला, अजून पण त्याने फोन पण नाही उचलला आणि व्हिडिओ पण नाही बनवला आणि काय बोलला पण नाही. प्रियंकानेच व्हिडिओ बनवलेला मी बघितला आणि बोलते त्याच्यात अजून सांगते, हा ताई एकदम समजून सांगतात, पटवून सांगतात, बरं जिथल्या तिथं जे आहे तेच सांगणार ना, त्याला काही तेल मीठ मसाला लावून सांगणार आहे का मी, हाय हेच सांगणार आहे ना. आणि अजून म्हणते आता बोलत्यानं ताई बघा इथं मी आता व्हिडिओ बनवला, स्वीटी नाही आल्या असं मी बोलले म्हणून बोलत्यानं म्हणत्यानं, मग माहिती आहे बोलत्यानं म्हणत्यानं, मग कशाला म्हणायचं, कशाला ही लांबवत चालायचं, या द्यायचं ना सोडून. आता तू बनवला व्हिडिओ की मी पण बनवणार, मी पण नाही गप बसणार. लय बोलायला लागली आता तू, लय बोलायला लागले. मला नव्हतं वाटलं की प्रियंका इतकं बोलन इतकं हे करण म्हणून, एवढ्याशा गोष्टीवरनं शब्दा शब्दाला जिथल्या तिथं बरोबर उत्तर द्यायला लागले. चांगलं शिकली बोलायला, असंच पाहिजे, बोलायला पाहिजे. आणि अजून वरनं म्हणते की बायकोचीच बाजू घेत असन अन जन्माला जाते, मग बरोबरच आहे ना, मी बरोबरच बोलले ना. शेवटी नवरा बायकोच एकामेकाला असते, तर दुसरं कोण नसतंय, दुसरी असते ती, पण शेवटपर्यंत एकामेकाची साथ नवरा बायकोच देत असते, बाकीची देत नसते. तर त्याच्यामुळं एकमेकांच्या विचारानेच राहायला पाहिजे असं मी म्हणलं. याच्यात काय चुकीचं बोलले, बरोबरच बोलले ना. आणि तू सांगते काय त्यांनी असतं तर मी त्यांनाच बोलायला लावलं असतं, मग ते आल्यावरच व्हिडिओ बनवायचा ना, म्हणायचा ना ताईंनी असा व्हिडिओ बनवलाय, ताई असे बोलल्या तर बघावं, बोला हे तर दोन शब्द सांगा, तुमचा मोबाईल एरोप्लेन मोडवरती होता किंवा तुम्ही फोन उचलला नाही व्हॉट्सअपवरनं किंवा बाहेर गेलतात, काहीतरी कारणं सांगायला लावायची ना त्याला समोर घेऊन.
तू चिकटीने कशाला बनवला व्हिडिओ सांगते अजून ब सांगितलं असतं पण दिवसभर ती बाहेर होतं ना, आता जेवण करून बाहेर गेलेत, मग त्याला थांबवायचं पाच मिनटं, बोला म्हणायचं दोन शब्द सांगा तुमच्या बहिणीला, नाहीतर फोन करून सांगा की मी नाही तुम्हाला सांगितलं, तुमची बहीण असं तसं म्हणते म्हणून बोलायचं ना म्हणायचं. तू व्हिडिओ बनवत होती, तू म्हणली जेवण करून आताच गेलेत बाहेर, आत्या पण होत्या पुराव्याला, आत्या कुठं दाखवली तू? होती का आई तरी होती का तिथं? अगोदर असन मग आई होती तेव्हाच तू व्हिडिओ बनवायचा ना. आई गेल्यावरती व्हिडिओ बनवते सांगते, आत्या पण होत्या दिवसभर इथंच पुराव्याला, आणि व्हिडिओ बनवायच्याच टायमाला गेलती का मग? हं? आणि त्यांनी पण होतं आता जेवण करत होतं ना आताच गेल्या तर बाहेर, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं आणि सांगितलं असतं. आणि मी पण फोन केलं तर त्यांना उचलला नाही, माझं पण मोबाईल दाखवला असता. नुसतं सगळं असतं, दाखवलं तर काहीच नाही, असं असतं आणि तसं असतं. आता मोबाईलवरचं फोन केलेलं नाही दाखवू शकत, ते मान्य आहे मला, कारण ह्याच मोबाईलवरती व्हिडिओ बनवतोय म्हणल्यावर व्हिडिओ आपलं सॉरी ते फोन कुठून दाखवणार आहे केलेलं नाही केलेलं, ते नाही उचललेलं, बरोबर आहे ना. ती पण भावड्या होता, तो दाखवू शकत होती, आई होती तिला बोलायला लावू शकत होती, नुसतंच होती पण गेली, पुरावा होता पण गेला. मग मला वाटलं की तुझा फोन नाही उचलला म्हणून तू भावड्याला म्हणली असशील की ताईंचा पण फोन उचलू नका, मी म्हणणारच ना, बायकोचा ऐकतो का बाय, कारण त्याने बोललाच ना तसा, ताई का माझ्या बायकोला टोचून बोलायला लागली, टोमणे द्यायला लागली, माझ्या बायकोने दोसरा काढलाय, रडत बसती या, असंच म्हणला ना ती. मग बायकोचीच बाजू घेऊन बोलला ना. मग मी असं काय बोलली होती त्याच्या बायकोला टोमणे मारायला आणि रडत बसायला? हाय हेच तिच्यापेक्षा तर कमीच ती बोलन तसंच बोलते ना, कमीच बोलते ना. किती बोलायला शिकली ती, किती बोलायला लागली या. चांगली गोष्ट आहे, जिथले तिथं उत्तर पण द्यायला पाहिजे, पण कुणाला द्यायला पाहिजे ते पण कळलं पाहिजे ना. हम्म का आपलं हाय बोलते तर आपण पण बोला असं असतं का? तरी पण मी जास्त काय बोलत नाही, हाय हीच सांगते आणि हाय हीच बोलते, जास्त नाही काय. आणि बोलायचं पण नाही जास्त, जास्त बोलून काय करायचंय, चुकून पण नाही बोलायचं, चुकून पण नाही. हाय हेच आपलं जे आहे ना तेच, ते बोलते ना तेच मी पण बोलते. मी स्वीटीला सांगितलं नाही की तुझ्याकडे येऊ नको म्हणून, ते गैरसमज तू करून घेऊ नको की स्वीटीला ताईंनी सांगितलं असं इकडे येऊ नका म्हणून, मी चुकून पण सांगणार नाही तसं. अगं तू तर मी तुला एकदम सख्या बहिणीसारखं धरते, नंदसारखं कधीच तुम्हाला वागवलं नाही दोघींना पण. मी एक माझ्या तुम्ही बहिणीच आहेत, लहान बहिणी असं मी तुम्हाला समजते ना, असंच वागवते, तुम्हाला प्रेम देते, माया देते ना, ह्याच कारणाने म्हणजे माझ्या बहिणीत म्हणून. भावजयत ही कधीच मी तुम्हाला धरलं नाही आणि तुम्ही पण मला कधी नणंद म्हणून धरलं नाही, कारण मी त्याची तुम्हाला जाणीवच होऊन दिली नाही. नंदचा तोरा किंवा रुबाब ते तसलं मला तर आयुष्यात येणार पण नाही. माझं निम्म आयुष्य चाललं पण इथून पुढं पण कधी येणारच नाही की मी तुमची नणंद आहे तुमच्यावर म्हणजे नाही का काय काय असते ज्यांना आहेत ना त्यांना माहिती असेल नंदा काय असतात ती. पण आमच्या पूजाला प्रियंकाला नणंद कशी आहे म्हणजे कशा असते ती माहिती नाही, कारण मी त्या पद्धतीने कधी वागलीच नाही, मला वागता पण येत नाही आणि वागणार पण नाही. आपलं हाय ही सिंपल साधं काय हाय असं आपण पण त्यांना मान किंमत दिली तर त्या पण आपल्याला देणार आहेत. आपणच नाही दिली, आपणच तिथं आपला तोरा गाजवायचा प्रयत्न केल्यावर त्या तर काय आपल्याला किंमत, गेल्यावरती उलट आपल्याला नाकडोळं मारणार आहेत. आपण जर आपल्या पद्धतीने राहिलं, दोनच दिवस राहायचं असतं आपल्याला, काय तिथं जाऊन नाही राहायचं, पण त्या पद्धतीने राहिलं तर ती पण आपली किंमत करते, जिथल्या तिथं आपल्याला बघतात. आणि माझ्या भाऊजाया दोन्ही पण बघते, दोन्ही पण चांगले आहेत, असं नाही की बघत नाही तर म्हणून कधीच नाही, त्याबद्दल काय नाही. पण प्रियंका आता जरा जास्तच बोलायला लागली या. तुम्ही बघितला असेल तिचा व्हिडिओ बघा की ताईच म्हणले असताना असं बरंच काय काय बोलली अजून लय. मी तर व्हिडिओ बघताना चक्क झाली, म्हणलं प्रियंका बोलली, चांगले म्हणलं चांगले असू द्या. पण तू ही गैरसमज करून घेऊ नको की मी स्वीटीला सांगितलंय म्हणून. तुझी भाची आहे, तू तिला तिथं जाऊन खवळ बोल का नाही तर आला स्वीटी, तुम्ही तुमच्या मम्मीने सांगितलं तिला पण बोल तसं, जसं व्हिडिओत बोलली ना तसं तिला पण बोल, मग ती सांगन तुला सांगितलं का नाही ती मम्मीने तिला सांगितलं का नाही. अगं इथं माझी तुम्हाला तर तुम्ही जवळच आहे ती एकदम, पण इथं जी भावकी आहे ना माझी, तू मी होतं प्रत्येक भावकीत असते, तिथं सुद्धा मी चुकून सुद्धा माझ्या लेकरांना म्हणत नाही की तिथं जाऊ नका आपली भांडणं झाले तर म्हणून, कधीच म्हणत नाही आणि कधी म्हणणार पण नाही. काय असं लेकरांना नाही शिकवत मी की इथं जायचं नाही तिथं जायचं नाही म्हणून. जिथं त्यांच्या मनाला वाटतंय जिथं, कारण ती पण लहान नाही, त्यांना पण कळतं, त्याच्यामुळे त्यांना सांगायची गरज नसते, त्यांच्या मनाने बरोबर ती करत असतात, कुठं चुकीचं आहे कुठं बरोबर आहे ना ती कळतं लेकरांना, त्याच्यामुळे सांगायची गरज नाही. तुझी भाची आहे, तू संध्याकाळी येत्यान ती शूटिंगवरनं आता गेले शूटिंगसाठी तर ती येत्यान, त्याचा कान धरून विचार स्वीटी तुम्ही का माझ्याकडे आला नाही तर तुला कोणच काय म्हणणार नाही. विचार बोल, ती म्हणली ना मम्मीने सांगितलं होतं, तिथून पुढं मग मला बोल, तवर गैरसमज काय करून घेऊ नको. आणि तू सांगितलं ना की व्हिडिओमध्ये मी नव्हती तुमच्या भावाला म्हणली की फोन करू नका म्हणून, तुम्ही गैरसमज करून घेतलाय तर ठीक आहे चालतंय, मला वाटलं म्हणून मी बोलली होती, कारण भावड्या बोललाच होता तसं काय, त्याच्यामुळे मी बोलली होती. तर तू नुसतंच म्हणली आ, त्यांनी नव्हतं दिवसभर घरी ना आता जेवण करून गेले तर ना आत्या होत्या दाखवलं असतं पुरावा आणि ती, पण कोणच नाही दाखवलं तू. तसं ना तू स्वीटी जवळ जा, कॅमेरा चालू कर, आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण कळू दे मी सांगितलंय का काय ते, आणि तू पण विचार तिला खडसावून विचार की तुम्ही का नाही आला, तुमच्या मम्मीने सांगितलंय का असं म्हणून, ती काय सांगते ती सांग मला.